नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील डीएड बीएड धारकांसाठी सुवर्णसंधी. राज्यात अठरा हजार शिक्षकांची होणार भरती. या तारखेला टीईटी परीक्षा. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात अठरा हजार शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी सात डिसेंबरला टीईटी परीक्षा घेण्यात येणार असून परीक्षेसाठी डीएड व बीएड धारकांना नऊ नोव्हेंबर पर्यंत अर्ज सादर करता येणार आहे, अशी माहिती शिक्षण खात्यातर्फे देण्यात आली आहे. शिक्षण खात्याने राज्यात पुन्हा नव्याने शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे डीएड आणि बीएड धारकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून शिक्षण खात्याच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन इच्छुकांनी तेवीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर पर्यंत आपले अर्ज दाखल करावेत, अशी माहिती देण्यात आलेली आहे. राज्यातील सरकारी शाळांमध्ये शिक्षकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. त्यामुळे वर्ष दोन हजार बावीस मध्ये शिक्षण खात्यातर्फे राज्यात पंधरा हजार शिक्षकांच्या जागा भरती करण्याच्या प्रक्रिया हाती घेण्यात घेतली आहे होती. मात्र शिक्षक भरतीसाठी टीईटी आणि सीईटी घेण्यात आल्यानंतर राज्यात तेरा हजार तीनशे बावन्न शिक्षक परीक्षेसाठी पात्र ठरले होते. त्यानंतर पात्र शिक्षकांना नियुक्तीपत्र दिले होते. त्यानुसार विविध शाळांमध्ये शिक्षक दाखल झाले होते. तरीही सरकारी शाळांमध्ये शिक्षकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने पुन्हा शिक्षक भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. सात डिसेंबरला सकाळच्या सत्रात इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तर दुपारच्या सत्रात सहावी ते आठवीसाठी टीईटी घेण्यात येणार आहे. सामान्य आणि ओबीसी वर्गातील परीक्षार्थींना परीक्षेसाठी सातशे रुपयाचे शुल्क भरावे लागणार आहे. दोन्ही परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थींना हजार रुपये भरावे लागणार आहे. तर अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांना एक परीक्षेसाठी तीनशे पन्नास तर दोन्ही परीक्षेसाठी पाचशे रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. शिक्षण खात्याच्या संकेतस्थळावर अधिक माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. याची नोंद घेऊन शिक्षण खात्याने जाहीर केलेल्या अधिसूचनेनुसार आपले अर्ज दाखल करावेत अशी सूचना करण्यात आली आहे. तसेच अर्ज दाखल करताना परीक्षार्थ्यांना प्रवेश शुल्क भरावे लागेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.